आझादी का अमृत महोत्सवानिमित्त शुक्रवारी आठ ऑक्टोबर रोजी मोर्शी नगर परिषदेच्या आवारात माझी वसुंधरा व कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोर्शी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी गीता ठाकरे उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे दिवाणी व फौजदारी न्यायालयातील प्रथम श्रेणी न्यायाधीश संदीप सोनवणे, विधी सेवा समितीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन बेले, ॲडव्होकेट दीपक मुळे, ॲडव्होकेट जयंत ढोले, सरकारी वकील बारबदे, ॲडव्होकेट मंगेश केकरे, ॲडव्होकेट नगरकर, त्याचप्रमाणे नगरसेविका वैशाली कोकाटे प्रामुख्याने व्यासपीठावर विराजमान होत्या. मुख्याधिकारी ठाकरे यांच्या हस्ते न्यायमूर्ती सोनवणे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांना शपथ देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट मुळे व केकरे यांनी उपस्थितांना कायदेविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राजेश ठाकरे यांनी केले. सदर कार्यक्रमास नगरपालिकेतील शिक्षक, शिक्षिका व अन्य कर्मचारी वर्ग प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.